भोगतो न घडे संचिता कोणी, भोगतो न घडे संचिता कोणी.
भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी.
भोगतो न घडे संचिता कोणी, भोगतो न घडे संचिता कोणी.
करावते मनी समाधान, करावे ते मनी समाधान, मन होनी मनी मानुनिया खेद, मन होनी मनी मानुनिया खेद.
करावे ते मनी समाधान, करावे ते मनी समाधान, मनवोनी मने मानून खेदो, मनवोनी मने मानून खेदो.
मनावा गोविंद वेळोवेळा आ, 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 मनावा गोविंद वेळ आ वेळ
काय असं धरायचं तिथं? नुसतं असं धरायचं का?
मनावा गो
फक्त असं धरायचं, काय नाही करायचं.
मनावा
नसते वाढवता येत.
आ.
गोविंद वेळोवेळा मनावा गोविंद गोविंद वेळ मनावा गोविंद वेळोवेळा मनावा गोविंद वेळोवेळा मानुनिया मन होनी माने मानुनिया.
स्मरावा गोविंद वेळोवेळा. आ स्मरावा गोविंद वेळोवेळा. आ
आई पुढे सारखा
स्मरावा गोविंद वेळोवेळा, स्मरावा गोविंद वेळोवेळा. मन
चला टाळी वाजवा सगळे. टाळी टाळी वाजवा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, हे नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्त उद्धार सोपान देवा. कथन घडे संचित वाचून करावी म्हणे समाधान म्हणून मन म्हणून खेतो म्हणा गोविंद वेळवेळा आणि करू लगे रुसावी होत आपल्या संचित वाचून तो कामने भार घालत घातल्यावरी होईल कैवारी नारायण म्हणून यमनी म्हणून खेतो म्हणावा गोविंद वेळवेळा. पांडुरंग करू व्रत मन मन दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे पांडुरंग. त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु ठळा विठ्ठल विठ्ठल. त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका म्हणून ज्ञानेश्वर कमलदळ तुमचा लाजरो पावन झालो चराचरे नमो ज्ञानेश्वर नमो ज्ञानेश्वर निवृत्ती उद्धारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन भुवन चराचर देवाची विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
घडे संत वाचून करावे ते म्हणे समाधान म्हणून मन म्हणून खेतो म्हणावा गोविंद वेळवेळा प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतन सेवक घेतलेला भंग महाराष्ट्र भूषण सम्राट जगमाचे जगद्गुरु तुकोबाराय आहे. यांचा चार चरणाचा सगळ्यांच्या पाठातील नरदेहाला जन्माल्याच्या नंतर काहीची इच्छा असते, काही नाही उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण आयुष्य सांगा संतजन करा समाधान. समाधान चित्त नसतं म्हणून समाधान मिळवण्यासाठी भजन आहे. आणि जे भजनात येतात कीर्तनात येतात त्यांना काय मिळतं? समाधान. आता त्याला पुरावा असा आहे, काही माणसं भजनानही समाधानी नाहीत, रामायणानही समाधानी नाहीत आणि घरातही समाधान नाहीत. का नाही? याचं कारण असं आहे, त्याचं मन चंचल आहे आणि मनोमार्ग गेला तो ते त्याचे आणि हरिपाठी स्थिराविला. आता लय गोड आहे. आता हे गाव तुमचं आहे का कुणाचं आहे? अवघडच आहे आता. हे गाव तुमचं का माझं? बरं उत्तर आहे का? तुमचं जर आहे तर हे तुमचं कधी झालं? झालं का? नाही झालं. तुमचं आहे का? बरं हे तुमचं तुम्ही म्हणलात, महिला म्हणलं खरं सांगा, घर सासूचं का तुमचं? आता वनवास तुमचा आहे का सासूचा? लय खास आहे. वनवास सासूचा आहे आणि घर कोणाचं आहे? आणि दिवस कोणावर वाईट आहे? अजून लय गोड आहे बरं का. आता तुम्हाला टच होईल. माझं गाव नाही तरी लोक म्हणतात माझं आहे. ज्यांचा श्राद्ध आहे ते कैलासवासी शिष्यरावजी दासराव कदम त्यांचे चिरंजीव आहेत. काय माणूस आहेत महाराज, अशा काळामध्ये कोणी करीत नाही. हे त्यांचंच आहे, त्यांनाच द्यायलेत. हे कोणाचं आहे? त्यांचंच आहे. त्यांना तुम्हाला दिलंय आणि त्याच्या बदले तुम्ही त्यांना काय देता? काहीला ध्यानात पण नाही वडिलांचं वर्ष श्राद्ध. मला त्या दिवशी एकाने विचारलं, माझ्या बापाचं श्राद्ध कधी? म्हणलं बाप तुझा का माझा? तो म्हणला बाप माझाच आहे, पण श्राद्ध तुम्हाला माहित पाहिजे. म्हणलं कसं काय? म्हणजे तुम्ही दहाव्याला नव्हते का? म्हणजे ज्याच्या दहाव्याला जायचंय त्याचं काय ध्यानात ठेवायचं? असा समाज आहे. विठाला विठाला. अजून एक खास आहे, हे माझं नाही, ते माझं नाही, ते माझं नाही, याचा अर्थ कळला का? आपलं काहीच नाही, आले आणि जाणार. आता आले कशाला? काही लोक म्हणले मग कशाला आले, भजन करा आले. भजनानं देह तृप्त होतंय असं बी नाही बरं का. आणि सगळे भजने तृप्त आहेत असंही, आणि जर असते तर पाचशेसाठी परत आले. सगळे कीर्तनकार तृप्त आहेत असं नाही, जर असते तर पाकिट ठरवलं नसतं. सगळ्या महिला सोन्यानं तृप्त आहेत का? सोनं मिळालं बाई तृप्त झाले असं आहे का? सोनं तृप्तीचं साधन नाही. आता नाही का बरं का, सोनं तृप्तीचं साधन आहे का? काही लोक म्हणले मी शंभर एकर कमावली हो, पण तृप्त आहे का?
नाही कळलं तुम्हाला? विहीर खांदली, समाधान आहे का? अजून वीस फूट घ्यायलाच पाहिजे. तू कितीही घे, शेवटी विहीर खांदत असताना तू जाशील, विहीर संपणार. विहीर कधी- अहो तुम्ही कितीही घ्या ना खाली, तुमचं आयुष्य संपन, पण विहीर खाली जाणार, जायची राहणार. काही लोक म्हणजे सहाशे फूट बोर घेतला हो, तो आठशे घे, दोन बोरिंग लाव, पण समाधान. आणि एक लई गोड आहे बरं का, समाधान मिळतच नाही. त्याचं कारण काय कळलं का? संगत नाही. संगतीनं समाधान मिळतं. लई गोड आहे, प्रत्येकाची इच्छा आहे मला पाहिजे, मी मिळवणार. आणि अजून एक गोड आहे, संत जेवढे समाधानी तेवढे आपण नाहीच आहेत. आता आपण का नाही? त्याचं कारण अतृप्तपणा आहे. आणि आपण दुसरीकडे पाहिल्यावर समाधान मिळत नाही. दुसरीकडे न पाहता आपलं जीवन पाहिलं की समाधान मिळतं. आता काही लोक म्हणते बा त्यांचं बरं आहे बा. आता तुम्ही पाहिलं सर, जे आमदार झाले ते म्हणते मंत्रीपद नाही, जे मंत्री झाले ते म्हणते मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, मुख्यमंत्री झालेले विचारलं आता <laughs> खासदार झालं तर बरं. सगळी इच्छा आहे आणि इच्छा कशानच मरत नाही. याचा अर्थ इच्छा मरती, पण त्या माणसानं समाधान ठेवलं तर त्याला अभंग एक चित्ती असू द्यावे
समाधान
आता काय महिला म्हणते बघा, एकदा पोराचं झालं ना मी दिंडीत जायला मोकळी, असं खरंय काही? आता काही बायांना म्हणलं झालं पोराचं आता येत आहे का, <laughs> त्या काय म्हणते माहिती <laughs> नवीन सून आहे. मग आपण म्हणलं ना बाबा आता नवीन नाही राहिली, एक वर्ष झालं ना तिला, मग आता चला. मग काय म्हणते माहिती, आले असते बाई पण बाळात पण आले. मग आपण म्हणलं ना आता एक पोर झालंय ना, तू झालाय आता चला. नाही नाही नाही, आता आले असते पण काय झालंय माहिती, समाधान नाही. आणि लई गोड आहे बरं का, आपल्या जीवनामध्ये समाधान कधी लाभल त्याला पुरावा आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आपण समाधानी लोक नाही आहेत. छत्रपतींचं सगळं महाराष्ट्र त्यांचं होतं. कोणाचा? अख्खं स्वराज्य कोणाचं होतं? मिळवलं कोणी? आई तर मिळालं तुम्हाला. आता तुम्हाला आम्हाला गंध लावायचा अधिकार कोण दिला? तुमच्या कपाळाचा गंध, वारकऱ्याच्या कपाळाचा अष्टगंध आणि तुमच्या कपाळाचं कुंकू एक छत्रपती शिवाजी महाराजांना.
काशी की कला जाती थी, मथुरा में जन्नत होती थी. अगर एक शिवाजी न होता तर सबकी सुनताच झाली असती. अ तुमचं हे मांजरी नसती, मांजरपुरा असत, मोमीनपुरा. का त्याचं कारण कळलं का? हे फक्त तुम्ही ही राजाने दिलंय. आता तुम्ही म्हणते आमचं कुंकू आहे, तुमचं कुठे आहे? दिलंय. नाही तर अधिकार कुठं होता? एक हजार वर्षाचं मोगलांचं साम्राज्य संपुष्टात आलं, राजा जन्माला आला. मग त्यांची आई महत्वाची. आता आपल्या आईची बुद्धी आकूड आहे, विचार आकूड आहे, म्हणून प्रगती नाही. आपल्याला आई प्रसन्न पाहिजे, विचार मोठे पाहिजेत. मग आई आईच असती, पण विचारानं मोठी असल्यावर किती खास आहे. सिंधुताई सपकाळच होत्या, विदर्भातल्या होत्या, अनाथाची माय झाल्या. तुमच्यापैकी अनाथाची माय कोण आहे? बोटवर करा बरं. नाही कळलं? चावाच्या पुरीचं बाळात पण केलेली बाई कोण आहे? बोटवर करा. नाही. नंदाच्या पुरीचं अजिबात नाही. काय बाया म्हणत्या, माझ्या तीन पुरीचे केले, तुझ्याच केले ना गावाच्या? तुझं तुझंच तू केलं. त्याला सुंदर एक अभंग आहे बघा. हे जरी नाही कळलं पुढे दुसरं येईल. लय खास आहे. तुम्ही टाळं फुटू द्या, तुमच्या इथे का इथले ह्या गावचे आहेत का तुमच्या इथं? मग तुम्हाला काय करायचं, फुटलं तर फुटू द्या. ते मालक पाहिजे ना भरून द्यायचं का नाही? तुम्हाला माहित नाही का? कळलं नसेल सहज सांगतो. आता आता लय गोड आहे, नको वाजू, काही नाही, थाप नाही वाजवायची, काही नाही, टेन्शनच नाही घ्यायचं. गुरुजीचा शिष्य आहे, लय क्वालिटी. ए इकडे बघ बरं, खरं सांग, पकवाज ए पकवाजात नाद आहे का तुझ्या हातात? पकवाजात. मग पकवाज दिवसभर का म्हणून वाजत नाही एकटा?
नाही कळलं तुला? कळलं का नाही? पखवाजात नाद आहे पण वाजवणारा नाही. कळलं का? आता हे टाळात नाद आहे, वाजत का? वाजवला तरच ना, नाही तर मंदिरातले टाळ आपाप वाजते का? याला उत्तर कळलं का? टाळ वाजवायला तरी पाहिजे ना. आता पेटी एकटी काय करी, कोणी बसलंच नाही. एकाला आम्ही म्हणलं पेटीवर बसा, बसलं त्याच्यावर. दांडका कडी होता, मोडली ना पेटी. आम्ही म्हणलं ती पोट पेटीवर बसा, बसा म्हणले, तुम्हीच म्हणले ना बसा, बसा म्हणजे वर. काही वेळेस ती पेटीतला आनंद तुम्हाला वाजवण्याने मिळाला. चूल आहे, सगळं तयार आहे, पिठात मीठ टाकलेले, पाणी टाकलेले, स्वयंपाक तयार आहे, पण बनवणारी साधन तयार आहे पण बनवणारी का? आणि बनवणारी नसल्यावर काय करायचं? काही लोक काय म्हणते, माणसं म्हणते नाही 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 झालं बुवा, त्यांच्या इरीला पाणी लागलं, आता खांद्यावर काय होईल? खांद्यावर काय लागल? हा, त्या प्रक्रियेकडे गेलाच नाही, पाणी लागणार काय? माणसं झालं त्याचा बंगला पूर्ण, आता पाया खांदा होता तर मग ते काय होईल? पाया खांद्यामुळे बंगला पूर्ण. आता काही लोक म्हणते त्यांच्या पोरला पोरग झालं, आता लग्न झालं काय होत? बरोबर, त्याला काय प्रक्रिया आहे का? ती नॅचरल आहे. त्याला उत्तर कळलं का? काय माणसं म्हणते ती गेलं बुवा, अरे ती जन्माला आले मग जाणारच आहे. जन्माला जो आला त्याला जाणं आहेच आहे. आता तुम्ही आम्ही भ्रमात राहतो, आमचं गाव आहे, तुमचं नाही. नाही नाही नाही. एक सुंदर अभंग आहे त्याला. इथे नाही आले अवतार, आले अवतार, कीर्ती पामर. इथं कुणी शिल्लक राहणार? आणि एक सुंदर उदाहरण आहे, ज्या लोकात आला त्या लोकाचं नाव आहे मृत्यूलोक. आणि मृत्यूलोकामध्ये मरणाऱ्या लोकाचं लोक म्हणजे, आणि मृत्यूलोकी एक नगर, त्याचं नाव आता लय खास आहे वैकुंठ नगरी. तुम्ही पाहिली का वैकुंठ? वैकुंठ नगरी पाहिली का? पाहिली का नाही? वैकुंठ नगरी पाहिली? कुठे आहे?
हा पण हा पंढरपूर. हा, टाळ्या वाजवा यासाठी. वा. वैकुंठ नगरी म्हणजे कोणतं? पंढरपूर. आता काय लोक म्हणते वैकुंठ नगरी कुठे? त्याला एक प्रमाण आहे, आधी रचिली आणि मग वैकुंठ नगरीचं काय करायचं तुम्हाला?
वैकुंठ नगरी.
हीच वैकुंठ नगरी कोणती? आषाढीची कार्तिकीची वारी असती का नाही, माग सुद्धा वारी, त्या काळामध्ये महाराज वैकुंठ नगरी येते. हा, आता वैकुंठाला गेल्यावर सुख पाहिजे का इथं? नाही खास इथं पाहिजे का वैकुंठाला गेल्यावर? कुठं नाही नाही इथं पाहिजे का वैकुंठाला गेले? तुमचं काय मत आहे आजी? मेल्यावर सुख पाहिजे का आता?